हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. आणि इथे आपण आज बघत आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊज अगदी सोप्या पद्धतीमध्ये कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त शिलाई कशी घ्यायची हे आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अगदी समजावून मी सांगेल. तर व्यवस्थित व्हिडिओ बघा, कंटिन्यू करा आणि स्किप करू नका, तरच तुमच्या लक्षात येईल. पहिल्यांदा आपण आता इकडे घडी समजावून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने 4 फोल्डमध्ये इथे मी घडी घालून घेतलेली आहे. अगोदर आपण घडी काढून घेणार आहोत, कितीची घडी टाकायची ते पण बघायचं आहे. तर इथे बघा चेस्ट आहे 34 म्हणजे 34 साईज, 34चा चौथा भाग येतो 8.5 बरोबर. तर बघा इथे 8.5ला एक खूण करायची, त्याच्यानंतर 34चा चौथा भाग झाला 8.5, त्याच्यात 2 इंच शिलाई मार्जिन मिळवली, 10.5 इंच झाले. आणि त्याच्यानंतर 1.5 इंच जे आहे ते आपण टक्ससाठी घेणार आहोत, तर 12 इंच. तर 12 इंचाची आपल्याला इकडे घडी घ्यायची आहे. टोटल घडी जी आहे ती 12 इंचाची घ्यायची आहे 34 साईजसाठी. तर बघा या पद्धतीने लगेच आपण इकडे कटिंग करून घेतलेलं आहे 12 इंच माप टाकून. त्याच्यानंतर आता आपल्याला घडी चेंज करायची आहे. तर बघा, तर अशी ठेवायची नाही आहे घडी, तर घडी मी इथे चेंज करत आहे. तर बघा अशी उभ्यामध्ये घडी ठेवली तर उंची बरोबर पुरून जाते. तर त्याच्यासाठी ना ह्या अशा पद्धतीने घडी घालायची. 12 इंच आपण रुंदी घेतलेली आहे. त्याच्यानंतर कपडा अगदी व्यवस्थित असा प्लेन करायचा आहे. तर आता घेणार आहोत आपण उंचीचं माप. तर उंची जी आहे ना ती आहे तयार उंची 13.5 इंचाची. तर बघा 13.5 प्लस 1 इंच बरोबर 14.5. आता 14.5 इंचावरती ह्या पद्धतीने असं फोल्ड करून घ्यायचं. त्यानंतर आपण आता मागचा भाग काढून घेणार आहोत आणि नंतर पुढचा भाग ड्रॉ करणार आहोत. तर बघा कपडा जो आहे ना अगदी व्यवस्थित असा प्लेन करून घ्यायचा आहे. तर मागचा भाग जो आहे ना तो एक इंच आणि पुढचा भाग बघा 1 इंच एक्स्ट्रा टाकलेला आहे. म्हणजे पुढच्या भागामध्ये आपल्याला तयार उंची अधिक 2 इंच मिळवायचे असतात. हे बघा, तर तयार उंची अधिक पुढच्या भागामध्ये आपण 1 इंच टाकलेला आहे, म्हणजेच 15 इंच, 15.5. त्याच्यानंतर आता आपण गळा रुंदी घेऊ, 2.25 इंचाची गळा रुंदी आणि मागचा जो गळा आहे तो मी घेतलेला आहे इथे 10.5 इंचाचा, म्हणजेच तो तयार होईल 10चा. गळा रुंदी घेतलेली आहे 3ची. बॉक्स बनवून घेतलेला आहे असा तिरपी रेषा मारून आणि गोल गळा जो आहे तो व्यवस्थित असा ड्रॉ करून घेतला आहे बघा. तर आपला हा मागच्या भागाचं ड्राफ्टिंग जे आहे ते म्हणजे गळ्याचं ड्राफ्टिंग झालं आहे. त्याच्यानंतर बघा इथे शोल्डर घ्यायचं आहे 5.25 इंचाचं. जर का गळा जर मोठा असेल ना तर शोल्डर जे आहे ते कमी घ्यायचं आहे. गळा जर छोटा असेल तर शोल्डर जे आहे ते वाढत चालतं, म्हणजे गळ्यानुसार शोल्डर वाढत असतं. तर बघा इथे मी घेतलेलं आहे 5.25 इंचाचं. त्याच्यानंतर खाली घ्यायचं आहे आपल्याला 5.75 इंच मोंढा खोली व्यवस्थित बघायचं आहे. अगदी स्टेप बाय स्टेप कटिंग होणार आहे. आणि ही कटिंग करून म्हणजे तुम्ही ही खूप म्हणजे 4 जर का ब्लाऊज शिवले तर तुम्ही 1000 रुपये रोज नक्कीच मिळवताल. तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी घेतलेली आहे 250 रुपये. तर इथं बघा मागचा जो मोंढ्याचा आकार आहे तो दिलेला आहे 1 इंचावरती. खालच्या साईडला थोडंसं फिटिंगच्या तिथे 0.75 इंचाने डाऊन करून मग आकार द्यायचा आहे. तर छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच शिलाई मार्जिन, तर 8.5 प्लस 2 इंच म्हणजेच 10 इंच. त्याच्यानंतर इकडे कमर घेराचं माप घ्यायचं आहे. तर कमर आहे 28, 28चा चौथा येतो 7 इंच, 1 इंच टकसाठी म्हणजेच 8 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन म्हणजेच झालेला आहे बरोबर 10.5 इंच. म्हणजे आपल्याला आहे ना गरज नाही आहे कमर घेराचं माप घेण्याची, माप जे आहे ते एकसारखंच येत असतं. त्याच्यानंतर खालच्या साईडला थोडंसं हे बघा बॅक साईडचा जो पार्ट आहे ना तो कमान होते पाठीवरती, तर ती का होते तयार, तर त्याचं कारण इथे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता आपण बॅकचा पार्ट पूर्ण आपला झालेला आहे ड्रॉ करून, आता फ्रंटचा पार्ट बघूया. परत एकदा गळा रुंदी 2.25 इंच, त्याच्यानंतर परत 5.25 इंचाचं शोल्डर, त्यानंतर 5.75 इंचाचा मोंढा सरळ लाईन ड्रॉ केली. त्याच्यानंतर इथे छातीचा चौथा भाग, तर छातीचा चौथा भाग येतो 8.5 इंच प्लस इथे 2 इंच शिलाई मार्जिन. आणि हे पुढचे जे आहेत ते तुम्ही 1.5 किंवा 2 इंच घेऊ शकता. तर बघा मी आता व्यवस्थित असे मापं जे आहेत ते टाकते. तर इथे बघा अर्धा इंच फक्त घ्यायचा आहे. पुढचा मोंढा खोली अजिबात झोळ येणार नाही आहे, अजिबात गुढीसुद्धा कुठे पडणार नाही आहे. तर आकार देऊन घ्यायचा आहे अर्धा इंचावरती पुढच्या मोंढ्याला. तर मी जसा दिला आहे ना त्या पद्धतीने आकार द्या. आता आपण इथे पुढचा गळा घेतोय, तर पुढचा गळा मी घेतलेला आहे 6.5 इंचाचा, तयार होऊन तो 6 इंचाचा होईल आणि तो बरोबर होतो 6 इंचाचा, अगदी व्यवस्थित बसतो. त्याच्यानंतर 2.75 इंचाची गळा रुंदी पुढच्या गळ्यासाठी बॉक्स बनवून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि परत एकदा बॉक्सला म्हणजे ह्याला गोल आकार द्यायचा आहे व्यवस्थित असा. तर हा झालेला आहे आपला पुढचा गळ्याचा आकारसुद्धा देऊन. त्याच्यानंतर क्रॉसपट्टी तर इथे मी घेतलेली आहे 3.5 आणि बॅक साईडला घेतली 3 इंचाची. क्रॉसपट्टीला व्यवस्थित असा डॉट डॉट करून आकार, त्याच्यानंतर हा आकार जो आहे तो व्यवस्थित असा डार्क करून घ्यायचा आहे. आता घ्यायचा आहे बंद बाजूपासून 4 इंच, 4 इंच घेतलं. त्याच्यानंतर आता व्यवस्थित बघा तर वरतून घेतलेला आहे 10.5 इंचाचा टक्स, म्हणजे हा मेन टक्स पॉईंट आहे. खालून जर का बघितलं तर 2.5 इंचाला एक रेष कमी असं भरतं या अंतर. तुम्ही अडीचही घेतलं तरी काय प्रॉब्लेम नाही आहे, किंवा 2.25पेक्षा थोडं जास्त घेतलं तरी पण काही प्रॉब्लेम नाही. आता दोन्ही साईडला मी घेतलेला आहे 1-1 इंचाचा अंतर टक्ससाठी. तर बघा या पद्धतीने मी टक्स अंतर घेतले आणि हाच टक्स जो आहे ना तो वरपर्यंत बगलेच्या तिथून या पद्धतीने असा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. तर मी जसा दिलेला आहे तसा आकार द्या.
तर हे ड्राफ्टिंग तुमच्या लक्षात आलं किंवा नाही आलं तर मला कमेंट करून सांगा, कुठे काही प्रॉब्लेम वाटत असेल तर. आता साईड फिटिंगच्या बाजूला आहे ना 0.75 इंचाचं अंतर जे आहे ते वरती घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं आकार देऊन घ्यायचा आहे मेन टक्सपर्यंत. आता आपण बॅक साईडचा जो पार्ट आहे ना तो अगोदर कट करू, म्हणजे 4 पादरावरती कट केलेला आहे बघा बॅक साईडचा पार्ट. त्याच्यानंतर दोन्ही पार्ट जे आहेत, शोल्डर जे आहेत ते वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. इथपर्यंत लक्षात आलं मैत्रिणींनो. त्याच्यानंतर बॅक साईडच्या पार्टमधून हे जे एक्स्ट्राचं टक्ससाठी आपण अंतर घेतलेलं होतं ना ते कट करून टाकलं. तर बघा आत्ता आपण मागचा गळासुद्धा कट करून घेणार आहोत. वरती 1 इंचाचा अंतर सोडून मागचा गळा मी कट केला आहे, कारण का गळा रुंदी जी आहे ती आहे तशीच राहील, गळा रुंदी वाढणार नाही म्हणून. त्याच्यानंतर टक्सच्या तिथून बॅक साईडच्या इथं 0.75 इंचाचा अंतर जे आहे ते साईड फिटिंगपर्यंत वरती कट करून घेतलं. मेन टक्सला म्हणजे मेन जे पाठीचे टक्स आहेत ते पण आपण 4.5 आणि 4 इंच असे देऊन घ्यायचे आहेत बघा. तर माझा हात बसलाय म्हणून मी डायरेक्ट इकडे नॉच दिलेला होता, तुम्हाला फक्त मी अंतर मोजून दाखवण्यासाठी मोजून दाखवलं. हा झालेला आहे बॅकचा पार्ट रेडी. आता आपण पुढचा पार्ट जो आहे तो सुद्धा कटिंग करून घेणार आहोत. तर बघा पुढच्या पार्टला आपल्याला साईड फिटिंगच्या तिथे थोडंसं काम बाकी आहे ड्राफ्ट करायचं. तर अगोदर पुढचा मोंढा जो आहे तो कट करून मी घेतला. त्याच्यानंतर गळासुद्धा कट करून घ्यायचा आहे अगदी व्यवस्थित असा. त्याच्यानंतर टक्स कट करायचा आहे, मेन टक्स जो आहे तो, तर मेन टक्स पण कट झालेला आहे. आता आपण क्रॉसपट्टी कट करून घेणार आहोत. तर इथं बघा हा जे टक्समुळं जे अंतर आपल्याला लागतं आहे तर ते अंतर इथे कवर होतं, तर इथे 1 इंच घ्यायचं आहे साईड फिटिंगच्या बाजूने आणि खालच्या साईडला घ्यायचं आहे 1.5 इंच, 1.5 किंवा 2 पण घेऊ शकता तुम्ही. तर मी इथे घेतलेला आहे बघा व्यवस्थित बघा, हे अंतर जे आहे ते मी घेतलेलं आहे 2 इंचाचं आणि हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे टक्ससाठी आपल्याला अंतर लागणार आहे म्हणून ते वाढवलेलं असतं साईड फिटिंगच्या बाजूने. तर बघा व्यवस्थित असं आपलं अस्तराचं कटिंग झालेलं आहे, टक्सचं पण कटिंग झालेलं आहे. बंद बाजू जी आहे ती कट करायची बाकी आहे, क्रॉसपट्टीसुद्धा कट झालेली आहे. तर बघा व्यवस्थित आपली कटिंग झालेली आहे. तुम्हाला ह्याच्यातलं काहीसुद्धा कळालं नाही तरीसुद्धा मला कमेंट करून विचारायचं आहे. आता ही जी समोरची बाजू आहे म्हणजे आय हुकची बाजू, तिथेसुद्धा हे पदर जे आहे ते सुटे करायचे आहेत. जर का यांना बंद गळा म्हणजे बॅक साईड जी आहे ती ओपन ठेवायची आहे आणि फ्रंट साईड जी आहे ती बंद ठेवायची, तर तुम्ही हे कट करायचं नाही आहे. आता आपण बाही कट करून घेणार आहोत.
तर बघा बाही जी आहे ना ही खूप कमी आहे, हिची 9 इंचाची बाही आहे, तर तेवढीच ठेवायला लावलेली होती म्हणून आपण तीच ठेवणार आहोत. आता इथे घ्यायचं आहे अंतर, रुंदीचं अंतर सांगते मी तुम्हाला, 9 इंचाचं घ्यायचं आहे कारण का बाईला थोडासा जॉईंट येणार आहे आणि कमी पडायला नको म्हणून. तर बरोबर 34 साईजला 8.5 इंच चौथा भाग येतो, प्लस अर्धा इंच आपण घेतलेला आहे त्याच्यात मार्जिन, कारण का आपल्याला इकडे जोड द्यायचा आहे. आता 9 अधिक 1 बरोबर 10 इंच, तर 10 इंचाला एक मार्क केलं आणि सरळ लाईन जी आहे ती म्हणजे कोस वगैरे असेल ना तर तो सगळा निघून जाईल. तर व्यवस्थित असं 10 इंचावरती हा बॉक्स बनवायचा आहे. त्याच्यानंतर तिथून खाली आपल्याला घ्यायचा आहे 3.25 इंच आणि 2 इंच जे आहे ते शिलाई मार्जिनसाठी. आता व्यवस्थित असा आकार देऊन घेतलेला आहे बघा बाहीला, सोपी कटिंग आहे. त्याच्यानंतर 4.75 इंचाचा दंडघेर प्लस शिलाई मार्जिन 1.5 इंच आणि हे जे पॉईंट्स आहेत ना हे जोडून घ्यायचे आहेत बघा. तर झालेली आहे आपली बाहीची सुद्धा ड्राफ्टिंग तयार. आता आपण याचं आहे ना कटिंग करून घेणार आहोत. थोडासा जॉईंट येणार आहे आणि 4 पदर जे आहे ते सुटे पदर ते विरुद्ध बाजूला आणि बंद बाजू जी आहे ती माझ्या साईडला म्हणजे आपल्या साईडला घ्यायची आहे. बरोबर कटिंग तयार होते आणि आतला जो कट आहे तो सुद्धा अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. किंवा मग तुम्ही मशीनवरती ब्लाऊज शिवत असेल ना तेव्हाच हा म्हणजे काय होतं की एकाच हाताच्या दोन बाह्या तयार होत नाही. जर का उलटसुलट बाजू नसेल ना बाही म्हणजे ब्लाऊजला मेन पीसला तर मग अशा वेळेस असे प्रॉब्लेम येतात. तर इथे बघा बाहीची सुद्धा कटिंग केलेली आहे, सेंटर पॉईंट दिलेला आहे, नॉच दिलेला आहे आणि हाच पार्ट बघा जो कट झालेला पार्ट आहे तो अगदी व्यवस्थित इथे बसलेला आहे. जॉईंट देण्यासाठी म्हणजे एक्स्ट्रा जॉईंट कट करायची सुद्धा काही गरज पडलेली नाही. आता हा जो मेन जो कपडा आहे ना ब्लाऊज पीसचा तो थोडासा गोळा झालेला होता, त्याला थोडी आपण प्रेस केली आणि तो याच्यावरती ठेवून सगळं कटिंग करून घेणार आहोत.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी कटिंग करण्याची पद्धत आवडते का, कशी वाटते, सोपी वाटते की अवघड वाटते, नक्की कमेंट करून मला सांगायचं आहे. तर साडीतला कपडा थोडासा जास्तच असतो, त्याच्यामुळे मी एक एक पार्ट ठेवून कट केलेला आहे, तरीसुद्धा काही प्रॉब्लेम आलेला नाही आहे. जर का कपडा कमी असेल ना तर मग ॲडजस्ट करून बसवावा लागतो, पण हा कपडा जास्त होता आणि माप काही खूप जास्त मोठं नाही आहे, त्याच्यामुळे ना पूर्ण ब्लाऊज जो आहे तो अगदी व्यवस्थित असा कुठेही काटछाट न करता हा ब्लाऊज झालेला आहे, म्हणजे ठेवून व्यवस्थित असा कट झालेला होता आणि शिवायलाही खूप म्हणजे मस्त होता, धागे वगैरे काही निघणारे नव्हते. तर बघा मी अशा पद्धतीने ॲडजस्ट करून हे सगळं कटिंग करून घेतलं.
आणि कमीत कमी वेळेमध्ये हा ब्लाऊज जो आहे तो तयार करून आपण दिलेला होता. तर मी डायरेक्ट कपड्यावरती कट करते, कारण का आपला वेळ खूप वाचतो आणि प्रत्येकाचं माप जे आहे ते एकसारखं नसतं. आपण म्हणतो पेपर कटिंग, पण प्रत्येकाला वेगवेगळी, कोणाचा गळा छोटा असतो तर कोणाचा मोंढा जो आहे तो जास्त कमी असतो किंवा शोल्डर जास्त असतात कोणाचे, तर त्यानुसार कधी कधी कटिंग करावी लागते. आहे तेच पेपर पॅटर्न जे आहे ते प्रत्येकीला जर का वापरले तर तो ब्लाऊज बसत नाही. तर मी डायरेक्टलीच कपड्यावरती कटिंग करत असे शक्यतो. तर सगळं कटिंग आपलं तयार झालेलं आहे आणि आता आपण मशीनवरती हे स्टिच करण्यासाठी घेत आहोत. तर स्टिच करून होईलच आता एक 5 ते 10 मिनिटामध्ये. तर अर्धा ब्लाऊज आपला झालेला आहे बघा. तर याचं कटिंग जे आहे ते जास्त महत्त्वाचं होतं म्हणून मी तुम्हाला कटिंग दाखवलेलं आहे. जर का तुम्हाला स्टिचिंग पण बघायचं असेल प्रिन्सेस कटचं तर मला कमेंट करा. तर संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो इकडे रेडी झालेला आहे. फिनिशिंग बघू शकता तुम्ही, फिटिंग बघू शकता, बाही बघू शकता. अजून याला प्रेससुद्धा केलेलं नाही तरीसुद्धा तुम्ही फिनिशिंग बघू शकता. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजच्या ब्लाऊजचा व्हिडिओ म्हणजे कटिंगचा व्हिडिओ नक्की कमेंट करून कळवायचा आहे. चला भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.